सोयाबीनवर येल्लो मोझॅक रोगांचा प्रादुर्भाव, पीक पिवळे पडून सुकू लागली, शेतकऱ्याचे मोठे नुकसान होणार, भीतीचे वातावरण. वर्धा जिल्ह्यात सोयाबीन पिकाचे मोठी लागवड यावर्षी झालेली आहे. मात्र सोयाबीन पिकांवर याही वर्षी येल्लो मोझॅक रोगांचा प्रादुर्भाव सुरू झाल्याचे वर्धा जिल्ह्यातील करंजी भोगे येथील आढळून आले. जिल्ह्यात सरासरी कापूस, तूर पेक्षा सोयाबीन पिकाचे मोठी लागवड यावर्षी करण्यात आली. मागील 2 वर्षात सोयाबीन पिकांवर येल्लो मोझॅक रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांचे हातातील पीक मातीत गेले. आता याही वर्षी शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाचे वाण बदलवून लागवड केली. मात्र सोयाबीन पीक पिवळी पडून सुकू लागली आहे. सोयाबीन झाडाच्या खोडात कीड लागलेली आढळून आल्याने येल्लो मोझॅक रोग असल्याचे शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. वर्धा तालुक्यातील करंजी भोगी येथील रामबहादूर चौधरी यांच्या शेतात सोयाबीन पिवळी पडायला सुरुवात झाली. त्यांनी पिवळी पडलेली झाडे उपडून बघितली असता त्यात खोड कीड असल्याचे आढळून आले. त्यांच्या 2 एकरातील सोयाबीन हातून जाणार अशी भीती निर्माण झाली आहे. यावर कृषी विभाग अजूनही काही उपाययोजना सांगितल्या नाही. तसेच या भागातील कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यकांचा पत्ताच नाही असे शेतकरी यांनी सांगितले. यावर कृषी विभागाने तत्काळ उपाययोजना शेतकऱ्यांना कळवावे अशी मागणी शेतकरी करीत आहेत. Shankhanaad News करिता रविराज घुमे, वर्धा.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।